दिनांक सोळा रोजी आमचे फटाक्याच्या दुकानामध्ये एक ग्राहक महिला व त्याचा परिवार फटाके घेण्यासाठी आलेले होते. त्यांनी फटाके घेतले आणि बाहेर जे खुर्च्या मांडलेल्या आहेत त्याच्यावर एक आजी बसलेली होती. त्यांच्याजवळ एक बॅग एक होती, स्वतःची पर्स होती त्याचे, त्यांचं काय मौल्यवान वस्तू वगैरे त्यामध्ये त्यात असतील. आणि ते तसेच ग्राहक निघून गेले. थोड्या वेळाने एक मागतकरी भिकारी सदृश एक वयस्कर व्यक्ती आला आणि तो पैशाचा हट्ट करत असल्यानंतर त्याला थोडं पुढं जा म्हणून सांगत असताना माझं लक्ष ते समोरच्या खुर्चीवर गेलं आणि ते बॅगवर दुसरे ग्राहक होते. त्या महिलेला विचारले, ही बॅग तुमची आहे का, असे लोक फिरत आहेत, तर ते तुमची वस्तू असे कशाला ठेवतात? ते तर महिला म्हणली माझी नाही, आता थोड्या वेळापूर्वी एक ग्राहक येऊन गेले, त्यांची ती वस्तू आहे. असं म्हणल्यानंतर पटकन ते बॅग उचलून समोर ते येणाऱ्या जाणाऱ्या दिसेल अशा स्वरूपात ते माझ्या तिथं गल्ल्याच्या जवळ ठेवले. आणि काही वेळानंतर मी जेवण करण्यासाठी घरी आलो. भावाला सांगितलं की अशी अशी एक महिला येऊन गेली आणि ती ओळख सांगत होती पूर्वीच्या अशा अशा, आणि परत नंतर येणारे काहीतरी फटाके माल घेण्यासाठी. तर त्यांना म्हणजे त्यांची वस्तू एक राहिलेली आहे आणि ती आल्यानंतर त्यांना द्यायची. तर मी येऊन गेल्यानंतर ते त्यांच्या लक्षात आलं ती वस्तू गाळ झाली. ते दुसरीकडे गावात जिथं जिथं जाऊन आले, इतर इतर ठिकाणी बऱ्याच ठिकाणी ते फिरले होते, सगळीकडे ते फिरत बसले. पोलिसांना सांगितलं, एक पोलीस कर्मचारी सोबत घेऊन मदत घेऊन पोलिसांचे ते सी सी टी व्ही कॅमेरे वगैरे चेक करत सगळीकडे गावात फिरले. शेवटी त्यांच्या उशिरानं लक्षात आले की आपण तिकडं पण गेलो होतो ग्राउंडवर फटाक्याच्या दुकानी, पण त्यांना असं वाटत होतं की तिकडं विसरलेली नाही. ते आल्यानंतर ते समोर बॅग दिसल्यानंतर त्यांना ते रडायला लागली ती महिला. त्यांच्या ते लक्षात आले की आपण इथं विसरलो आहे आणि ती आपली वस्तू आहे अशी परत मिळाली. आज त्या परत महिला आल्या, त्यांचा एकतर फोन नंबर वगैरे भावाने काय घेतला नव्हता, त्यांचं नाव पण माहीत नव्हतं. काल ते महिलेने ओळख पटवून तिची तिची वस्तू परत घेतली होती. आज ते महिला परत आली होती आज, आणि ते बार्शीतलेच राहणारे आहेत, सावळे म्हणून. त्या भगिनीने आज त्यांना सांगितलं, बाबा तुमचं काय काय गेलं होतं ते तुमचं मिळालं का वगैरे. तर त्यांनी क्लिअर सांगितलं की आमचे जे वस्तू होते ते आमच्या आम्हाला परत मिळाली आणि इमानदारीने परत दिलं, त्याबद्दल आभार व्यक्त केलं. पण आम्ही एक सामाजिक काम करत असताना अनेक लोकांचे असे किस्से वेगवेगळ्या बातम्याच्या माध्यमातून दाखवतो. त्याच पद्धतीने आज एक अशी एक वेगळी घटना प्रत्यक्ष घडताना बघितलं, त्याचा एक अनुभव प्रत्यक्षात आला आणि ज्या महिलेची वस्तू ज्या महिल त्याच महिलेला मिळाली, तिच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो आज टिपता आला. प्रत्यक्ष अनुभवाचे आम्ही आज साक्षीदार झालो.